नमस्कार मंडळी, मी आहे हिमप्रिया. आज आपण करणार आहोत झक्कास अशी रेसिपी. आपण की नाही tomato चं सोनं करून बाटलीत भरून कैद करणार आहोत. किती छान लाल बुंद अशी दिसते बघा. प्युरी आपण बनवली आहे, ती 6 महिने टिकणार आहे. सुरुवात करायची तर tomato ना पहिल्यांदा छान धुवून घ्यायचं आणि मग त्यांना अशा 4 थोड्याशा चिरा पाडायच्या. पूर्ण नाही कापायचं, नाहीतर त्यात खूप पाणी शिरेल, मग ते आपली प्युरी बनायला खूप वेळ लागेल. असं पुढचं भाग कापून त्याला थोडेसे चिरा पाडायच्या. एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपले tomato मस्तपैकी गरम पाण्यामध्ये उकळून गदगद उकळून घ्यायचं. उकळल्यावर किती मस्त वास येतोय बघा. आता की नाही त्यांना उकळून खूप गरमी झाली. आता त्यांना मस्तपैकी फ्रीजमधल्या थंड थंड पाण्यामध्ये टाकणार आहोत. आपण थंड पाण्यामध्ये टाकले की त्याची सालं पटापट वर येणार. चला तर आता आपण ते थंड पाण्यामध्ये काढून घेऊयात आणि मग त्यांची सालं काढून घेऊयात. बघा आता कशी पटपट सालं निघतायत त्यांची. मग अशीच सालं आपण काढून घेऊयात. त्यांना कापू थोडेसे. आता मिक्सरमध्ये घालून तिची बारीक प्युरी करून घेऊयात. मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर आपण अशी जाळी घ्यायची आहे, त्यामध्ये आपण तिला मस्तपैकी गाळून घ्यायचे आहे. असं बघा बिया वगैरे काय राहिल्या असतील तर त्या मग त्या जाळीत राहतील. आणि हां, मी तुम्हाला सांगायची विसरली, जर तुम्हाला हवं असेल लाल कलर येण्यासाठी त्यामध्ये तुम्ही बीट घेऊ शकता. आणि मग याच्यामध्ये आता उकळलं की त्यामध्ये थोडेसे साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. बघा अशी चांगली आटवून घ्यायची आहे, पाणी ठेवायचं नाही आहे. जितकी चांगले आटवतील तितके दिवस ती खूप छान राहणार आहे. मग ते थंड झालं का त्यामध्ये थोडंसं तेल आणि विनेगर घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा विनेगर घालायचं आहे आणि मग तेल घालायचं आहे. मग काय पाहताय काय तुम्ही, बघा आपली प्युरी तयार झालेली आहे. मग काय करायचं आता तिला आपण हवा बंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये किंवा बॉटल असेल काचेची त्यामध्ये तुम्ही मस्तपैकी तिला पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवून द्यायची.
आणि हां, एक टीप देते, जेव्हा तुम्ही बॉटलमध्ये ठेवतील ती बॉटल खूप कोरडी असावी, तिच्यामध्ये पाण्याचा अंश नसावा. आणि ही हवा बंद डब्यामध्ये डीप फ्रीजमध्ये ठेवायची. किती छान दिसते बघा. झालं बुवा, आता आपण काहीही करायला तयार आहोत. पुलाव, भाजी, आमटी, चटणी कशासाठीही आपले tomato तयार आहेत. आणि महागाई आली तरी आपलं सोनं बाटलीत तयारच आहे. आणि हां, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा कशी झाली आहे. आणि ही वर्षभर सोनं टिकून ठेवा. बाय.